नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीनला उठाव मिळत नसल्याने आणि दुसरीकडे विक्री वाढल्याने दबाव आला आहे. आज सोयाबीन दुपारपर्यंत $10.11 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन $316 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही 4100 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही कापसाचा भाव दबावातच आहे. कापसाला तसेच सुताला उठाव मिळत नसल्याने भाव कमी झाल्याचे सांगितले जात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाची विक्री वाढलेली आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 68.94 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,620 रुपये प्रतिखंडीवर होते, तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मक्याचा भाव सध्या टिकून आहे. देशात यंदा मक्याला चांगला उठाव आहे. इथेनॉल उद्योग यंदा मक्याचा वापर वाढविणार आहे. त्यामुळे पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा काहीसा तुटवडा जाणवतोय. त्यामुळे मक्याचा भाव सध्या टिकून आहे. मक्याला सध्या सरासरी 2500 ते 3000 रुपयांचा भाव मिळतोय. NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरही 2998 रुपये भाव मिळाला. मक्याचा भाव तेजीतच राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळतोय. सध्या तुरीला 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीच्या भावातील तेजी मागील 2 महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याने भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार 2300 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.